नमस्कार मंडळी, मी पृथ्वीराज बाबर, तुम्ही पाहताय Khilar Premi YouTube channel. मंडळी, तुम्ही आज पाहत असलेली दावण अनिल सदाशिव माने, राहणार डफळापूर, तालुका जत यांच्या मालकीची आहे. मंडळी, यांच्याकडे सध्या 4 जातीवंत कोसे खिलार वळ आहेत. त्यातले 2 खोंड आहेत त्या आदत आहेत आणि 2 मोठे आहेत, एक साईदाती आणि एक जुळलेला आहे दाताला. तर मंडळी, यांच्याकडे जो हौशा नावाचा ओळ आहे जातीवंत, त्याची पैदास सध्या एकदम चांगली उत्कृष्ट दर्जाची पडलेली आहे आणि शरीर वगैरे एकदम पिळदार आलेलं आहे. आणि या वळूकडे गायीची संख्या देखील जास्त आहे, म्हणजे लांबून येणाऱ्या गाई. मंडळी, हा वळू यांच्या दावणीला कमी आत्ता 3 वर्ष, 2-2.5 वर्ष झाले यांच्या दावणीला आहे आणि बऱ्यापैकी त्या भागात या वळूची पैदास तुम्हाला बघायला मिळेल. जातीवंत अशी चित्रा कोसा कलर असलेली वासरं याची पडलेली आहेत. आणि सध्या एक यांच्याच दावणीला जातीवंत आदत खोंड आहे, त्याच वळूची पैदास आहे. त्यांनी सिद्धापूर साईड त्या भागातून आणलेला आहे आणि सध्या तो देखील काही दिवसातच गायीवर चालू होईल गाय ब्रिडिंगसाठी. तर मंडळी, अधिक माहिती आपण सविस्तर या व्हिडिओमधून पाहणार आहे. आणि सध्या राऊंड क्षेत्रात जे वासरं लागतात घट्ट शरीराची चित्र्या कलरची, ती वासरं तुम्हाला अशा बैलापासून नक्कीच पैदास होणार आहे. तर पाहूया अधिक माहिती पुढे.
नमस्कार महाराष्ट्र, मी पृथ्वीराज बाबर, तुम्ही पाहता Khilar Premi YouTube channel. मंडळी, आज आपण डफळापूरमध्ये आलेलो आहे आणि अनिल सदाशिव माने यांची दावण आज आपण पाहणार आहोत. तर मंडळी, यांनी जो पहिला वळू होता त्यातला काही बदललेत आणि नवीन खोंड देखील तयार केलेत, तर त्याच्याविषयी आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यांच्याकडे सध्या 4 वळ आहेत, तर कुठून कुठून आणलेत किंवा किती दिवस झाला आणून याच्याविषयी आज संपूर्ण माहिती पाहूया आपण. नमस्ते मालक.
नमस्ते.
तर आता आपला हा जो ओळ आहे एक नंबरचा खोंड, याच्यापासून आपण स्टार्ट करू. कुठून आणला काय सांगा जरा माहिती.
ते मेथोडीच्या सर्जेची पाहिजे.
मेथोड्याच्या सर्जेची पैदास. आणून किती दिवस झाला तुम्ही?
आणून एक 4 महिने झाले.
4 महिने झाले. कोणत्या यात्रेतनं वगैरे आणला काय?
इज्जत यात्रेत नाही.
जत यात्रेतनं. बरं बरं बरं. आता आदत आहे आणखीन.
आदत आहे.
मेथोड्याचा सर्जा म्हणजे एक का म्हणजे एक आता सध्या ह्यांच्याकडे बसले चिकमोहच्या, तिकडून आला कर्नाटकमधून.
काय बघितलं त्या वासरात तुम्ही घेताना?
त्या वासराचं फाउंडेशन झालं, नाकाची दाढी सरळ आहे, लांबडी आहे, तोंडाला चित्रा मोरा, शिंग गोल आकाराचं, शिंगाचा बाग पाहिजे तसा, झालं छाती भरपूर, बैल कंबरला बारीक, मागे चौकाला मोठा, छातीला मोठा, झालं पल्ला लांबून भरपूर आहे आणि कानं बारीक आहे ती, कंबळ नाही, बेंबाट नाही, शेपूट बारीक,
हां. हां हां हां. हां. हां हां. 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 म्हणजे आपल्या भागात चालणारा खोंड म्हणजे हां, म्हणजे आपल्यात कसं शर्यतीला वगैरे वासरं एकदम मजबूत शरीराची, फाउंडेशन एकदम चांगलं लागतंय.
चालणारा चित्रा मोरा आहे म्हणून. होय, फाउंडेशन मजबूत आहे.
म्हणजे कसं आपल्याकडं राऊंड जास्त असल्यामुळे राऊंड क्षेत्राचा सगळा भाग आहे, आहे का नाही? त्यामुळं मग आता त्याला गायसाठी कधी चालू करणार काय?
त्याला गायसाठी आता चालू करा म्हणून रोज चिमट लावल्या लोकांनी, पण हाय ते दोन बैल
हां. हां, आणि आपल्याला पुढं पण टेकवायचं जास्त.
आणि पुढं जरा 4 दिवस टिकवायचा बैल. आता लवकर चालू केला की पुढं धड धरत नाही ती,
म्हणजे आता एक उगाच थोडा गाय होतील पण शेवटपर्यंत राहिला. हां, म्हणजे वय लहान आहे आणखीन.
शेवट कट काढत नाही ती. वय लहान आहे, मग आता 4 पाळले ती कशा करता पाळले ती, मागमागे तयार होते ती.
हं. बरोबर आहे. अजून ही आहे ती दोन आरामात, आणि वासरं पण चांगली पडलीत बैलांची.
हां, ही दोन हां हाय बरी पडली. <clears throat>
आता बैलाला आणल्यापासून वगैरे खुराक वगैरे कसं काय चालू केला आहे?
त्याला खुराक मटकी,
हां हां.
झालं शेंगपेंड, काट्याळ आणि रोज 2.5 लिटर दूध.
हां. हां. दूध आहे. म्हणजे दुधाशिवाय बैल घडतच नाही म्हणजे.
नाही नाही, दुधाशिवाय बैलाचं शरीरसृष्टी चांगली होतच नाही.
हां, आणि माप वगैरे सुद्धा दुधामुळेच.
<clears throat> माप येत नाही बैलाला
हां, बरोबर आहे.
आणि अंगणही माप चांगला आहे ते.
हां, नाही त्याचं शरीर आणि चेहरा त्या बैलाला एक नंबर. आता हा खोंड आहे, हा पण आदतच आहे. हा परवा आणला तुम्ही, तर याच्याविषयी माहिती सांगा. याचा वडील कुठला किंवा तुम्ही कुठून आणला काय?
ह्याचा वडील ही माझ्याजवळ आहे. ह्यो बैल होता खाली बिराजदार पशी,
हां.
त्यातनं बैल ह्यो ठोंबरेवाडीच्या उत्तम चव्हाणनं नेला.
हां हां.
उत्तम चव्हाणनं न्यायच्या पहिलंही तर ते 5-25 गया गाप गेल, त्या दात लावाय आला होता नुकता.
हां.
मग तर गया गाप गेले म्हणजे आयला एखादं वासरू पडला असेल. आम्ही जरा चौकशी केली ह्या बैलाच्या एखादी पैदास आपल्याला मिळेल का मिळेल का.
बर बर बर.
मग खोंड झालाय समजलं. मग ते खोंड आणला होता ह्यानी पडळकरवाडीचे.
पडळकरवाडी. हां.
पडळकरवाडीत खोंड आहे ते चौकशी लागली पक्की.
हां.
चौकशी लागली, आम्ही जाऊन बैल बघितला.
हां.
हुबेहूब बैल तसा दिसायला लागला, हौशासारखाच.
हौशासारखा. हां.
अरे जातीला बैल चांगला आहे म्हटलं, आम्ही घेतला ते पण.
हां. बरोबर. म्हणजे समोरची बाजू तर हौशासारखी सेम, म्हणजे समोरनं मागणं कलर बिलर सगळ्याच बाजूने त्याच्या माघारी सेम त्यासारखाच.
होय होय.
तो पण आदतच आहे ना?
आदत आहे.
हां.
आलाय सोडायला, पण सोडत नाही अजूनही दोन बैल आहेत तो.
हां. हां, म्हणजे ही दोन्ही पण सुरुवात सोबतच करणार काय दोन्हीची पण?
काय मागं पुढं करायची, पण आता हाय डाव असताना हात कशाला पळवायचा?
हां. नाही, बरोबर आहे.
हाय ती बैल दोन.
हां. अजून चालू कट्ट बैल आहे चांगली ते म्हणून.
आपल्या कर्नाटकी बेंद्रापासून चालू करायची.
होय, म्हणजे 16 जून, 15-16 जून, बरोबर. म्हणजे अजून एक 2 महिने आहे.
हां, 2 महिने पटवायची.
2-2.5 महिने. हां, 2 महिन्यात निबरपणा पण इथून जरा ही पण होती ती, आहे का ना?
टिकते ते पुढं.
हां, नाही बरोबर आहे. आता ह्या भागात या हौशीची वासरं असतील असं बरं बऱ्यापैकी सगळी, आहे का ना?
होय, भरपूर वासर झाली.
हां, वासराचं बाबा काय काय रेंज विक्री चालू आहे आता सध्या म्हणजे?
होय. वासराची बघा, सरासरी वासरं ही जी एक 50च्या काय आत इकडल्या ती लाखाच्या लगबगीनं 75, 90, 95.
हां. हां, म्हणजे लहान वयात.
लहान वय 6-7 महिन्याची, 9 महिन्याची.
हां,
आम्ही घ्यायचं म्हटलं की आम्हाला ती वासरू सापडलंच नाही.
<chuckles> म्हणजे दूध पिते तोपर्यंतच, आहे का ना?
हां, तोपर्यंत.
म्हणजे शेतकऱ्यांना फायदा ह्याचाच होतोय. बैल किती चांगला आहे ह्याच्यावर नाही, वासरं प्रत्येक बैलाची झाली पाहिजे तर फायदा शेतकऱ्यांना. बैल भरपूर मस्त चांगला आहे, पण त्याचे वासरं नाही पडल्यावर मग शेतकऱ्याला फायदा काय होत नाही, आहे का ना?
नाही नाही.
आता सरासरी या बैलाकडनं गाय किती लावल्या तुम्ही म्हणजे आपल्या मोठ्या हौशाकडनं?
कोणच्या हौशाकडं होय?
हां,
हौशाकडं हजारभर गाई झाली असेल की.
1000 रुपये झाली का?
होय,
मग ती पहिल्या मालकाच्याच वेगळी तुम्ही आणल्यापासून?
आमच्यात हजारभर झाली असेल.
हां, मग तिकडं 3-4 3 क्षेत्र झाले असते सगळ्या दोघा तिघांच्यात मिळून.
उत्तम चव्हाण ते आम्हाला म्हणतात एक 25 भर गाप घालली त्या, पण त्यानं बी 100-200 गाई गाप घालवल्याच.
हां. होय.
होय.
आणि त्याच्या आधी ती तिकडं पण.
आणि अगोदर तिथे तांडूरमध्ये असताना तिथे बी 50-50 गाई लावलेलीच होती.
हां हां. वासराला सेम ह्याच्यासारखं शरीर, नाकाची नळी बिळी, चेहरा कलर असा झाला आहे ना?
चित्रा मोरा कलर, तोंडाची दांडी सरळ, कानं बारीक, फाउंडेशन चांगलं, छाती भरपूर झालं, डोसकं बैलाला बारीक, हां, कपाळ लहान झालं, बैलाला रागीटपणा ज्यादा.
हां. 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 हां, कपाळ एकदम लहान. हां. हां. आता खुराक वगैरे काय असते का सगळ्यांना सेमच?
बैलाला सगळ्यांना मटकी, शेंगपेट, काट्याळ आणि कोणाला 2 लिटर, कोणाला 2.5 लिटर, त्याच्या त्याच्या माप दूध हे सगळ्यांना आहे.
हां. हम्म, हम्म. पण प्रत्येकाला दूध आहेच शरीराच्या ह्याच्या शरीरानुसार.
होय होय, दूध सगळ्यांना आहे.
हां, मग आता या म्हणजे दोन्ही पण ओळा आता चालू आहेत गायला, दराचं कसं असते काय तुमचं काय?
दराचे इथं आमच्या जवळल्या गणेशला 2000 रुपये घेतो, लांबनं गेलं तर 1500 रुपये.
हम्म, हम्म. हां हां, म्हणजे जवळ इथं आली तर जवळच्या जवळ 2000 रुपये घेतात आणि बाहेर जाय असलं, बाहेरनं आली तर 1500 रुपये.
हां, 2000. हां, बाहेर लांबून येणारला 1500.
हां, तेच तेच की.
आणि बाहेर नेताय का नाही बैल?
बैल बैल शक्यतो बाहेर लई नाही, त्याला गया दावणीवर भरपूर पलीकडला नेतो
हां. पलीकडचा? हां, म्हणजे हा ही ही घरीच असते.
ही घरीच असते.
हां, बरोबर आहे. आता ती पलीकडचा बैल पाठीमागं मी आलो त्यावेळेस नव्हता, मग तो कुठून आणला काय त्याच्याविषयी जरा माहिती सांगा.
ते निवर्गी लाईनचा बैल, तो बैल खैरावत आणला.
हां हां. खैराव, हां हां, म्हणजे ह्याच्यापासलं मंगळवेढा तालुक्यातलं खैराव. हां, आणून आता किती दिवस झालं? 6-7 महिने झालं असतील, आहे का नाही?
6-7 महिने झाले. होय.
तेवढंच. निवर्गीच्या बैलाचा आहे का?
हा निवर्गी
हां, मग ती मूळ अगोदर कुठं होता का त्याच गावात होता?
तो बैल अगोदर कुठे झालं मला काय माहीत नाही एवढं, पण निवर्गीच्या बैलाचा आहे, बैलाचा आहे सगळे आम्हाला जरा बोलायला लागले.
हां हां हां
बैल जरा व्हॉट्सअपवर बरा दिसला, बरा दिसला आम्ही बघायला गेलो.
हां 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 हां.
बघायला गेल्यावर कलर, शिंग, तोंड, फाउंडेशन, त्याचा कलर, तोंडाची दांडी त्या बैलासारखी वाटायली.
ती तसंच आहे, त्या बैलासारखं जाते.
बैल बी जरा चांगला दिसायला लागला, बरा दिसल्यावर आणला.
हां हां हां, बरोबर आहे. त्याच्याकडून आणून तुम्ही किती आता गाय लावल्या ते का नाही?
त्याच्याकडून तरी बी 700-800 काही झाले असेल की.
होय.
होय.
मग ते बाहेर पण जातो सगळीकडे?
तो बाहेर जातोच, बाहेर जातोय दावणीला जाऊ.
हां हां. बाहेरचं कसं काय असतं तुमचं का जास्त रनिंग असलं की? अरे
बाहेरचं कसं असतंय, बैलाचं 1500 घ्यायचं आणि टेम्पोच रनिंग प्रमाणे देते पैसे.
हां, बरोबर आहे. आता इथं बैलाकडे ह्या हौशाकडं लांबून पण गाय लय आले ना?
आले ठीक आहे.
तरी किती किलोमीटरवरून गाय आले त्यास हायेस्ट?
गाय बघा आता उस्मानाबाद कुठं आहे, उस्मानाबादपासून उस्मानाबाद, पंढरपूर, डायटी, अजनाळ, खाली कमलापूर, लांब गाय येते त्या, वर कराड, सातारा.
हां हां हां. वासरं बघून
होय.
इथं आल्यावर पण एखाद दिवशी लांबून आलेली गाय मुक्काम करून जात असेल, आहे का नाही?
राहते ती मुक्कामला बी असते ते काय.
हम्म. मग तसं लावून लगेच पाठवून देऊन पण चालत नाही, आहे का नाही?
नाही नाही, आले मुक्कामला आम्ही ठेवून घेतो, जेवण खाणे सोय करतो.
होय
गोटा मोठा आहे, बांधा म्हणायची गाई, जेवण खाणं सोय करायची, सकाळी चहा पाणी करून जाते ती.
होय, बरोबर आहे. म्हणजे गाईची ती गाई शांत होत्या आणि सगळंच होते दोन्ही पण.
गाईची बी गर्भ राहायची गॅरंटी गच्च लागते.
होय होय. आता यांना व्यायाम गाडीला वगैरे असताल की झोप असाल?
गाडीला हाय, मळ्यात अवताला तास तास झोपतोयस.
म्हणजे व्यायाम असल्यामुळे शरीर चांगलं राहिले बैलांचं,
व्यायाम असल्या शरीर जरा चांगलं राहते, वैरण काडी खाते, बैल घट राहते.
आहे ना? पचन पण चांगलं व्यवस्थित होते.
होय. झालं
नुसती वैरण खाऊन बसायचं म्हणलं की ती नाही बरोबर.
झालं गाईवर चढाय चपळ राहते ती.
होय. आता ही बैल तुम्ही कधीपासनं हे केली ती वळू म्हणून ठेवली ती?
ही नात काय आमच्या आज्यापासून आहेच की.
आजोबापासनं, आहे का नाही? म्हणजे आतापर्यंत अजून इथनं पुढं पण राहणार चालू
पुढल्या पुढं काय असेल ते असेल, पण अजून पण चढ लावत आणलंय टेकवत, पुढल्या पुढं काय घडेल ते घडेल.
आहे, बरोबर आहे. हां हां.
म्हणजे अगोदरपासूनच ओळ आहे का पहिलं हे जे होती म्हणजे शर्यतीची वगैरे होती?
शर्यतीची होतीच, ओळख होतच.
हां हां, असं होतं काय? मग आता जरा शर्यतीचा नाद कमी केला.
शर्यतीचं कमी केला.
हां.
हाही ओळख बरं, आता कुठं आपलं वय संपले, कुठं आता हाड मोडून घेतो.
होय होय. नाही बरोबर. शर्यत म्हणली की ती लय पळापळी आली त्याच्या मागं. हं, हं. आता म्हणजे कर्नाटकी बेंद्रापासून हे दोन चालू होणार.
हां, चालेल.
आता तुमचं नाव सांगा पूर्ण आणि समजा इकडं गाई यायचं असली तर डफळापूरमधनं कुठे यायचं तेवढं सांगा अगोदर.
डफळापूरमधनं काय आता काळेश्वर मळा म्हणल्यावर कोण बी सांगते.
हां, काळेश्वर मळा. म्हणजे मेन आधी डफळापूरमध्येच यायला लागते.
डफळापूरमध्ये यायचं काळेश्वर मळा, ती ओळवाला अनिल माने म्हटली ओळखते ती कोण बी.
हां. सांगते सांगते सगळी माहिती नाव झाले आता सगळीकडे. हां, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अनिल सदाशिव माने.
हां.
मोबाईल नंबर सांगू?
हां हां. हं.
80071 53478. दुसरा नंबर 9145165246.
हां. चालतं. तर धन्यवाद मालक माहिती दिल्याबद्दल.